सोनुभाऊ बसवंत कला व वाणिज्य महाविद्यालय, शहापूर रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ महाविद्यालयातील सभागृहात केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत महाविद्यालय कार्यकारी समिती अध्यक्ष तथा माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी महाविद्यालय आविष्कार 2022-23 अहवाल पुस्तकाचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. तसेच महाविद्यालयीन विविध कला व क्रीडा स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात देखील आले. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी आमदार दौलत दरोडा, नगराध्यक्षा गायत्री भांगरे, महाविद्यालय विश्वस्त मंडळ अध्यक्ष किशोर कुडाव, भाजप तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, विधानसभा समन्वय अशोक इरणक, शहराध्यक्ष विवेक नार्वेकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन कार्यकारी समितीचे उपाध्यक्ष शेखर अधिकारी, कार्यकारी समिती सचिव बाळा पाटील, विश्वस्त मंडळ उपाध्यक्ष देवेंद्र शहा, विश्वस्त मंडळ सचिव रमेश वनारसे, कार्यकारी समिती सहसचिव ओमप्रकाश अग्रवाल, कार्यकारी समिती खजिनदार रमेश जगे, विश्वस्त मंडळ सहसचिव राजेंद्र भूपतराव, विश्वस्त मंडळ खजिनदार गजानन पाटील, प्राचार्य डॉक्टर ए. के. सिंह, उपप्राचार्य एस. एल. गायकवाड, विद्यार्थी प्रतिनिधी आनंद ठाकरे यांच्यासह संचालक मंडळ, महाविद्यालयातील सर्व विश्वस्त मंडळ, कार्यकारी समिती सदस्य, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांच्या वतीने करण्यात आले होते.